ये ना पलीकडचे एक एक ये ना. ए, पुढचे ये ना एक एक. पुढचे एक एक.
वर्ग शिक्षकांनी थोडं सहकार्य करायचं आहे. सर, चव्हाण सर, राहू दे तुम्ही. वर्ग शिक्षक आपल्या वर्गातील विद्यार्थिनीला, दोन विद्यार्थिनीला एक पुस्तक दिलं तरी सर्व मुलींना पुस्तकं त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. दोन मुलीमध्ये एक द्या. पहा, इकडं काय मुलींना एक एक पुस्तक दिलं, दोन मुलीमध्ये एक पुस्तक दिलं तर 450 प्रती. आता एक अर्धा तास ते पाऊण तास, अर्धा तास तरी तुम्ही ते पुस्तक शांतपणे वाचायचंय. तुम्हाला कसलाही डिस्टर्ब होणार नाही. लक्ष.